तर आज आपल्याला तीन घडीची चपाती पाहिजे आहे. तर हे गिरणीतून आपण जसं पीठ आणतो बारीक तसं बारीक पीठ दळून आणलेलं आहे आणि आता ते चाळून घेऊया. आता परातीमध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण पाणी टाकूया. आणि आपल्याला इथे पाच ते सहा चपात्या करायच्या आहेत, तेवढं आपण पीठ इथे घेणार आहोत. आता मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आता पिठाच्या चाळणीने आपण पाच सहा चपात्यांचं पीठ येथे चाळून घेणार आहोत. आणि तीन पदरी छानपैकी पापुद्रे येतात. अशा पद्धतीमध्ये मस्त जर पीठ तयार करून घेतलं तर छान चपात्या येतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊसूद राहतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. छानपैकी आईच्या हातच्या आज आपण चपात्या पाहणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घेऊन पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर पीठ मळताना असं गोल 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 फिरवताना बरोबर गोळा होतो चांगला. आणि पाणी जेमतेम आपल्याला अंदाजाने टाकायचं, म्हणजे बरोबरच झालं पाहिजे. काय असं एकाच हाताने मळलं तरी चालतं. आता थोडंच आहे म्हणून आपण एकाच हाताने मळू, पण परत अशी धुवून निघाल्यासारखी झाली पाहिजे, असं मळायचं पीठ. असं एका हाताने पुसून घेतलं ना व्यवस्थित येतं सगळं. झाला आपला गोळा. ते हाताला चिटकून आणून आपण काय करू, थोडं तेलाची धार टाकू, थोडी तेलाची धार टाकायची आपली. म्हणजे काय होतं, चपाती मऊसत पण होती आणि चपातीचा उंडा घेताना चिटकत नाही हाताला पीठ. थोड्या पिठाला दुसऱ्या हाताची गरजच नाही लागत. जेवढं व्यवस्थित मळाल तेवढं थोडं कोरडं पीठ टाकू, म्हणजे पुसून घेऊ सगळं.
आता थोडंसं आपण कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि पिठाचा गोळा त्यावरती मळून घ्यायचा आहे. म्हणजे परात देखील स्वच्छ होते आणि आपला पिठाचा गोळा देखील व्यवस्थित मळला जातो. तर असा हाता हाताचं पीठ आपण इथे काढून घेणार आहोत. कोरड्या पिठामुळे हाताचं पीठ लगेच निघलं जातं. आणि पुन्हा एकदा आता पिठाचा गोळा आपण मळून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये जर पीठ मळलं गेलं तर अजिबात परातीला पीठ राहत नाही, पाहू शकता. आणि पिठाचा गोळा देखील मऊसूद होतो आणि मस्तपैकी गुबगुबीत अशा चपात्या होतात आणि मऊसूद राहतात.
आणि आमच्या हातालाही पीठ जास्त आहे.
एकाच हाताने मळलंय पीठ.
पाहू शकता आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे आणि पिठी देखील आपण चपातीसाठी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये तेल काढून घेऊया आणि पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे.
मग अशा गुबगुबीत पोळ्या होतात. पोळ्या म्हणतं कुणी, चपात्या म्हणतं, आम्ही पुरणाला पोळ्या म्हणतो, ह्याला चपात्याच म्हणतो आम्ही.
आता पीठ चांगलं भिजलं आहे, पाहू शकता एक दहा ते पंधरा मिनिटं आपण पीठ भिजत ठेवलं होतं. आता चपाती लाटून घेऊया.
तेल लावून मळलं ना असं हाताला चिटकत नाही उंडा करताना बिलकुल, आहे का. मग आता लाटायची आपली चपाती. पोळपट लाटणं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता तेल लावायचं. तेल लावल्यानंतर अशीच कणिक आपल्या पिठावर ठेवायची अशी, हे का. हे झाले दोन पदर आणि हे तीन पदर. आता आपली त्रिकोणी झाली. त्रिकोणी चपातीची गोल चपाती आली पाहिजे अशी लाटायची आहे की नाही त्रिकोणी. आता बघा गोल. आता काय करायचं, लाटताना व्यवस्थित किनार लाटायची अशी, अशी कड लाटत जायची, गोल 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 फिरती, मनाने फिरती. आपण लाटलं की मनाने फिरती. नुसतंच मध्ये नाही लाटायचं, सगळीकडून सारखी चपाती झाली पाहिजे. मधी जाड कडी कडायला पातळ असं नाही पाहिजे. झाली ना गोल आपली. उंडा कसा केला होता आपण, तीन पदरी केला होता, पण लाटताना चपाती व्यवस्थित लाटायची, किनार मधी सगळी एकसारखी आली पाहिजे चपाती. आपली चपाती लाटून झाली आता, झाली ना.
तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये पातळसर चपाती लाटलेली आहे आणि किनार पाहू शकता, किनार देखील पातळच आहे.
आता आपली पहिलीच चपाती असते त्यामुळं चिटकायची बी शक्यता असते, त्यामुळे थोडा तेलाचा हात फिरवायचा आपला आणि मग चपाती टाकायची.
तर असं तेल लावायचं. कुणाला जास्त लागतं, कुणाला कमी लागतं, कुणी बिन तेलाच्या चपात्या खातं. किनार व्यवस्थित शेकून घ्यायची, भाजून घ्यायची. अशी पिवळ्या धूळ चपाती आली पाहिजे. तर आपल्याला वाटलं किनार कच्ची आहेत, अशी दुमडून दोन्ही बाजू भाजायची. व्यवस्थित भाजलेली आहे, पिवळ्या ढूळ झालेली चपाती, कच्ची नाही काय नाही. चपाती सारखी सारखी उलटायची नाही, एक बाजू भाजून घ्यायची चांगली अशी, आणि मग तेल लावायचं. तेल लावून झालं की उलटायचं. तर परत फिरवायची अशी. बघा आपली एकसारखी भाजली, आपली कुठलीच बाजू कच्ची राहिली नाही. किनार पण भाजली, मधोमध बी भाजली, जळाली पण नाही. बघा चपाती आपली अशी गव्हाळ गव्हाळ चपाती, जास्त जाळायची नाही, जास्त हे करायची नाही. काढू.
आता आपली चपाती इथे भाजली आहे, आता काढून घेऊया.
तर आपण पापुद्रे पाहूया. या तीन पापुद्रे आपण जशी घडी केली ना तसे तीन पापुद्रे, हा एक, हा एक आणि हा एक, एक एक दोन तीन, तीन पापुद्र्याची चपाती आपली झाली का? एक दोन तीन आहे ना छान. आणि करून ठेवली अशी मऊसूत अगदी, काही कडक नाही, काय नाही, काय नाही, अशी एकदम मऊ अशी तीन पापुड्याची चपाती आपण लाटली. करून बघा.